नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपलं कोकण सौंदर्यभूमी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कारवांची वाडी रत्नागिरी यामध्ये भराडीन देवी या मंदिरासाठी आपण आज भेट देण्यासाठी चाललो आहोत. आणि तिथे गेल्याच्या नंतर त्या मंदिराची काय आख्यायिका आहे आणि त्याचं महात्म्य काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तिथले जे अध्यक्ष आहेत रामचंद्र कांबळे आणि इतर सभासद आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की इथे होणारा उत्सव हा कशा प्रकारे साजरा केला जातो व त्याचं महात्म्य काय, त्याची आख्यायिका काय हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्कार, मी विजय पाडावे, कोकण सौंदर्यभूमी रत्नागिरी इथून आता स्वयंभू भराडीन देवी जो उत्सव आपण साजरा करतोय, हे काही प्रश्न आहेत जे माझ्या मनामध्ये घोळत आहेत आणि आपल्या प्रेक्षकांना पण ते जाणून घ्यायचे आहेत.
सगळे नमस्कार.
त्याच्याकरिता आपण इथे जमलेलो आहे. तर मुळात आपण पहिले आपण आधी तुम्ही ग्रामस्थ आहात, या देवळाचा एवढा देखभाल तुम्ही सांभाळ करताय, सभासद आहेत किंवा जे कार्यसमितीवरती आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया.
विजय महादेव बातळे नाव.
माझं नाव हरिश्चंद्र गंगाराम कांबळे, मी देवस्थानचा मानकरी आहे, पुजारी वगैरे.
ओके ओके
मी रामचंद्र नारायण कांबळे या भराणीचा उत्सव जो करतो त्या उत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून 3 वर्ष काम करतोय.
ओके.
नमस्कार, संतोष जानो जोशी. इथल्या स्थायिक देवीची आम्ही सेवा करत असतो.
म्हणजे सेवेकरी आहात थोडक्यात,
प्रमोद बारगोडे.
म्हणजे आपण पण सेवेकरी, म्हणजे आपण इथे जास्त करून सेवेकरी म्हणून आपण इथे आपण रुजू आहोत आणि देवाचे कार्य आपल्या मनाने आपण मनापासून आपण करावं ही एक आपल्या मनामध्ये इच्छा आहे आणि आपण त्याप्रमाणे करतोय. तर आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया की जे आपण हे जे आपलं जे देवस्थान आहे ह्याचं मूळ जे आहे ते कधीपासून सुरुवात झाली आणि त्याचं म्हणजे अस्तित्व कसं आलं?
मूळ देवस्थान सुमारे 450-400 वर्षापासूनचं स्वयंभू देवस्थान आहे भराडीन.
हां हां
तर त्याची उत्पत्ती पुरणपात जी आम्हाला माहिती मिळाली ती अशी की आमची माहेरवशीन म्हणजे कांबळे वंशाची माहेरवशीन जोशी ही आमची माहेरवशीन परत आली आणि परत आल्यानंतर इथे जी शेती आहे ती शेती करण्यासाठी ज्यावेळी शेतीला भाजावळ करण्यासाठी जे मटेरियल लागतं ते इथे गोळा करत असताना ती पातेरा जो असतो म्हणजे मटेरियल हे असतं, हे भाजावळीला वापरतो, त्या ह्याच्यात ती पाषाण तिला जागृत हे झालं.
ते भाजावलेला वापरतो. त्यांना
म्हणजे हे स्वयंभूच आहे खरं. हां हां
स्वयंभू देवस्थान आहे.
म्हणजे तिनं काय केलं, साप करताना त्याच्याकडे विळा होता, त्या विळ्यानं त्यानं काय केलं, त्याला सुद्धा माहिती आहे पातेरा भरपूर असल्यामुळं तिनं जो घाव घातला तो त्या मोठी जी मूर्ती आहे त्याच्या अजून तिथं आहे घाव घातलेला, मग त्याचं रक्त वगैरे बाहेर आलं त्यावेळेची गोष्ट
ओके.
भराडीन देवीची समोर जे मूर्ती आहे तिच्या तिथे तो विळा जो असतो
अशी. ते मारलं
विळ्याचे टोक लागले.
ते विळाचं टोक लागलं, त्याच्यावर ते रक्त वगैरे त्यावेळी आलेलं आहे.
खुणा खुणा आहे अजून आलं आलं
हां,
त्याची खुणा अजून आहे तिथे, ते आहे.
म्हणजे ते आपल्याला दिसते पुन्हा.
हो,
हा आहे आहे.
होय.
तर आता आपण म्हणजे आता आपलं आपण जाणून घेतलं की पातेरा जमा करताना वगैरे जे जोशी होते, आता आपल्याकडे जोशी पण आहेत, म्हणजे आपल्या समोरच बसलेले आहेत संतोष जोशी, जे गावातले आहेत आणि ग्रामस्थच आहेत. तर आता मी म्हणजे आता हे जे मामांनी सांगितलं की इथे जोशी म्हणून ज्या माहेरवाशीन वगैरे होत्या, म्हणजे ही गोष्ट म्हणजे कितपत खरी म्हणजे तुम्ही सांगू शकाल का?
म्हणजे पूर्वी आमचे आजोबा म्हणायचे की असं जे देवस्थान वगैरे इथं आहे असं.
हां,
म्हणजे आम्ही लहान होते हो, आम्हाला काही एवढा जास्त अनुभव नाही.
म्हणजे तुमच्या वडिलोपार्जित तुम्हाला ती गोष्ट पुढे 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 चालत आली आणि तुम्हाला ती सांगितली.
हा, ती जशी पिढीनुसार पुढे पुढे सांगत गेली.
ती पुढे पिढीनुसार ती पुढं आले.
पाच सहा पिढ्या पुढे गेल्या
विषय काय आला, ते देवस्थान ज्यावेळी मिळालं त्यावेळी माहेरवशीन मामाकडे सांगायला गेली की असा असा विषय झालेला आहे. मग आमचे लोक म्हणजे कांबळे वंश जो आहे ते सगळे आले इथे, बघितलं नाही. ॲक्च्युली रक्त आलेलं होतं, पण देवाची प्रचिती घेण्यासाठी, तिचा अनुभव घेण्यासाठी गावामध्ये म्हणजे त्या वाडीमध्ये एक रोग नायता म्हणून जो अंगावर उठला होता, तो जर बरा झाला तर तुझं अस्तित्व आहे, तू देव आहेस म्हणून आम्ही मानायला
हां हां बर.
सिद्ध होईल.
त्या सिद्ध झालं तर ते मानणार.
हां,
एका रात्रीत तो नायता पूर्ण साफ बरा झाला. त्यावेळेपासून तिचं दैवत्व सिद्ध झालं, प्रचिती आली.
म्हणजे त्यावेळेपासून प्रचिती आली की नाही,
आणि नंतर मग काय झोपडं बांधलं गेलं, म्हणजे
छोटस
तर नवस केला बा झाला तर मी
तिच्यावर
सावली
झोपडं थोडंसं बांधेन,
म्हणजे तिच्यासाठी सावली तयार केली.
सावली केली,
सावली
साधारण बांधेन, असा तो
सावली तयार केली.
हां,
विषय झाला.
मग गावाच्या चितूरसीमेला वगैरे ते नंतर सांगितलं.
अशा प्रकारे विश्वासात घेऊन मग ते सुरू केलं, सगळ्यांनी सुरू केलं,
मग कांबळे, कुळे, बारगोडे सगळे एकत्र येऊन त्यांनी ते एक सावली केली त्याच्यावर.
चालू केलं.
आणि त्याच्यानंतर मग हे इथले मग इथल्या ग्रामस्थांचा त्याच्यावरती खूप विश्वास आहे आणि त्याच्यामुळेच इकडे हे सगळे जे आता आपण थोड्या वेळाने आपण काही मी फुटेज पण दाखवेन की ज्याच्यामध्ये ग्रामस्थ स्वतःहून मनाभावाने आणि स्वतः मनापासून काम करतात.
बरोबर.
इथे कुठल्याही प्रकारचा मोबदला वगैरे काही घेतला जात नाही, काम केला जातं त्याचा, म्हणजे स्वतः मनापासून स्वकष्टानेच इथली कामं पण केली जातात.
हो,
म्हणजे एवढी याच्यावरती विश्वास आणि श्रद्धा आहे. पण मुळामध्ये ह्याचा सांभाळ करण्यासाठी असं कुठलं घराणं आहे की जे त्याच्याकडेच याचा वारसा हक्क आहे की ते सांभाळत आहे?
कांबळे कांबळे
कांबळे जो वंश आहे मूळ ह्या गावचा मानकरी, पूर्ण कोमेंडी गावाचा कांबळे.
मानकरे कांबळे
कोंडाचा त्या त्या भाषेत म्हणायचं तर कोंडाचा मालक,
कोणाचा मालक.
हां.
कोंडाचा मालक हा कांबळे. त्याच्यामुळे तिची पूजा करायचा अधिकार किंवा ते देवस्थान मुळात त्या जागेत जागा जी आहे ती सुद्धा कांबळेंची आहे. त्याच्यामुळे तो कांबळे हा मूलपुरुष असल्यामुळं तिची पूजा अर्चा कांबळे आत्तापर्यंत करतायत. तरी कांबळे जरी पूजा करत असले तरी गावातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती त्या देवीची मनोभावे पूजा करत त्याच्या यथाशक्तीप्रमाणे किंवा त्याच्या वेळेनुसार ते करत असतात.
हां, हां.
पण पूजा अर्चा जी आहे ही कांबळे करतो आणि बाकीचे जे पूजा म्हणजे मनोभावे जी करायचे, कुठला कार्यक्रम असला किंवा ते कांबळे, कुळे, बारगोडे सगळे येऊन आपापल्या परीने ते पूजा भाविक येऊन पूजा करतात.
सर्व गावातले सगळे मिळून आम्ही सगळे येतात, सगळे भाविक.
मग इथे गुरव किंवा पुजारी असा काही आपण नेमलेला नाही?
नाही नाही इथे गुरव, ब्राह्मण
नाही नाही, गुरु पूजा हा विषय काही नाही.
हां.
असा कोणी पुजारी नाही मांडू शकतो. आणि बाकीची पूजा जी आहे कंटिन्यू पूजा ती कांबळे करतो.
आणि गावातले सगळे कार्यक्रम आम्ही इथेच करतो.
म्हणजे इथे कोणत्या प्रकारची अशी गाऱ्हाणी घातली जातात जास्त करून आणि जी करून ती पूर्ण होतात लोकांची?
पूर्ण होतात म्हणजे एक आमच्या माहितीच्या ह्याच्यात एक ब्राह्मण समाजाचा भटजी होते, म्हणजे ते एक्सपायर झाले, त्यांना संतान नव्हतं. ते संतान नसल्यामुळे त्यावेळी आमचे वडील म्हणजे आमचे वाडवडील, म्हणजे आत्ताची घटना ही 30-35 वर्षापूर्वी,
30-35 वर्ष
बर.
की त्यांना संतान नसल्यामुळे त्यांनी इथे आमच्या गावकऱ्याच्या मार्फत, ग्रामस्थांच्या मार्फत देवीला गाराणं घातलं की मला संतान व्हावं. त्याची प्रचिती 1 वर्षात आली आणि त्यांना ते संतान झालं, संतान होत नव्हतं. हे आत्ताचं उदाहरण आहे. आणि त्यांनी मग इथे मोठा कार्यक्रम केला त्या भटजींनी, इथे कार्यक्रम वगैरे केला आणि आज सुद्धा ते संतान आमच्या गावात भिक्षुकी करतात, भटजीचं काम तो करतोय माणूस.
भटजीचं काम ते करतो, लग्न कार्य वगैरे सगळं ते करतो
चालेल.
अच्छा.
आमच्या आमच्या गावामध्ये.
हां, हां.
हा, अगदी येतात सगळे, सगळे येतात, सगळे येतात.
जे शुभकार्य आहे त्यावेळेला सगळे लोक म्हणजे ज्याच्याकडे असतं ते इथे येतात. पूजेचं लग्नाचं वगैरे इथे नारळ देतात. दुसरा एक व्यक्ती पूजा असली तरी इथे येऊन एक नारळ माकू वगैरे घालायची पद्धत आहे.
माकू वगैरे घालायची पद्धत वगैरे आहे लोकांना गावात, येतात लोक.
त्याच्यानंतर लग्नाला मला समजा लग्न एखाद्याच्या घरामध्ये लग्न झालं एखाद्या व्यक्तीचं, तर इथे लग्न लागल्यानंतर इथे नारळ विडा वगैरे ठेवायला सर्वजण गावातले भाविक सर्वजण येतात इथे.
आता आपण जो उत्सव साजरा करतोय ह्याची संकल्पना कुठून आली, म्हणजे त्याचा हेतू काय?
ह्याची संकल्पना असं झालं, 3 वर्षापूर्वी मागे आमच्या शाळेचा, मराठी शाळेचा सुवर्ण महोत्सव माजी विद्यार्थ्यांमार्फत केला गेला.
बर.
आणि ते माजी विद्यार्थी पूर्ण गावातले होते. ते गावातले विद्यार्थी तिथे कार्यक्रम केल्यानंतर गावात थोडासा दुजाभाव होता, पार्ट्या होत्या, छोटे छोटे ग्रुप होते. ते एकत्र येण्यासाठी जे माजी विद्यार्थी होते त्यांनी गावात कुठल्या म्हणजे एकत्र येण्यासाठी एखादा कार्यक्रम आपण ठेवूया, वर्षातून एक करायचा.
वर्षातून एक असावा.
तो कुठला करायचा? माझ्याकडं वैयक्तिक दोघं तिघं त्या मंडळामध्ये असणारे लोक आले की असा असा विषय आहे. पण हा विषय म्हणजे यात्रा जी चालू करायचा विषय जो होता तो आमच्या एक 10 वर्षापूर्वी आमच्या ग्रुपमध्ये प्रवाहात होता, म्हणजे करूया की नको, करूया की नको. अनायसे सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं सगळी यंग जनरेशन आणि माजी विद्यार्थी जवळ आले, त्यांची मिटिंग घेतलेली आणि त्या मिटिंगमध्ये तो विषय आला. प्रवाह आल्यानंतर मिटिंग घेतल्यानंतर तो विषय झाला आणि जेवढे लोक जमा झाले त्यांचं एकमत झालं आणि विषय यात्रा करूया म्हणून
यात्रा चालू, हा कार्यक्रम चालू.
कार्यक्रम चालू झाला.
चालू झाला कार्यक्रम.
हां, पण आता आपण
हा कार्यक्रम होत असताना आज तिसरं वर्ष चालू आहे.
हां, बोला ना. ती सुनिश्चित जी आपण 4 फेब्रुवारी आपण केलेली आहे, तिचं काही वैशिष्ट्य कारण आहे की आपण 4 फेब्रुवारीलाच का करतो?
नाही, तिचं वैशिष्ट्य कारण असं काय हे नाही, ही यात्रा चालू करायच्या अगोदर आम्ही भराडीन देवी ही स्वयंभू आहे, सेम भराडीन मंदिर सिंधुदुर्गामध्ये आहे, त्या इथे आम्ही 30-35 लोक जाऊन आलो आणि ती यात्रा होत ती त्या तारखेला आली.
बर.
आली
मग आम्ही तो
4 फेब्रुवारी.
सुरुवात
विचार केला की त्या दिवशी आपण ती सुरुवात करायची, पण ती जी यात्रा भरते ती तिथीनुसार भरत नाही, ती त्यांच्या देवी कौल देईल
करूया.
बरोबर.
त्या हिशोबाने ती यात्रा भरते.
बरोबर.
आम्ही काय ठरवलं की आपली एकच तारीख कुठली तरी असावी, जेणेकरून सर्वांच्या सोयीनं ती यात्रा सफल होईल, सगळ्या ग्रामस्थांना
आणि सगळ्या ग्रामस्थांना त्याचा
एक तारीख समजेल.
त्याचा लाभ घेता येईल, सगळ्या भाविकांना लाभ घेता येईल. त्या हेतून आम्ही ती 4 तारीख फिक्स केली, तर कायम ती 4 तारीख यात्रेची ठरली.
फिक्स केली.
4 फेब्रुवारी.
आता गेले 2-3 वर्ष आपण हा उत्सव साजरा करतोय, यात्रा साजरा करतोय.
3 वर्ष आता हे तिसरं वर्ष.
मग आता आपल्याकडे भाविक तरी नाही म्हटलं तरी आपल्या जवळपासच्या पंचक्रोशीतले तर येत आहेत, पण बाहेरूनही आपल्याकडे ते भाविक येत आहेत ना?
हा, एक आहे. हो, सुरुवात झाली आहे.
बाहेरून तर 2-2.5 हजार बाहेरून लोक 4-4.5 हजार लोक गावातलेच असतात आणि आजूबाजूच्या गावातले आणखीन वेगळे
बाहेरून पण येणारे भरपूर आहेत.
म्हणजे
कमीत कमी 10, 10,500, 11,000 भाविक दर्शन
पण एवढे जे भाविक येतात ह्यांची जी येण्याची किंवा इकडे येण्याचा जो आम्ही आता थोडं फुटेज पण दाखवेन, पण त्या फुटेजमध्ये असं आहे की रस्ता वगैरे आपण येताना आपण वगैरे करतो, पण आता ग्रामस्थ तिथे स्वतः काम करून तो रस्ता वगैरे सगळा साफ करून वगैरे तिकडे येतात. मग भाविकांना येण्याची इकडे कुठल्याही प्रकारची गैरसोय वगैरे होते का, जेणेकरून आपल्याला ती गैरसोय होऊ नये यासाठी आपण कोणाकडे आपण काही शब्द टाकू शकतो का किंवा कोणाची मदत घेऊ शकतो का की आणखीन चांगल्या सुखसोयी कशा करता येतील?
इथे गैरसोय तशी होऊ शकत नाही, होत नाही, कारण रेल्वे स्टेशनपासून इथे 2.5 किलोमीटर मंदिर आहे. रत्नागिरी बस स्थानकापासून 6 किलोमीटर आहे, 7 किलोमीटरवर आहे आणि 24 तास बस चालू असतात. फक्त एकच आहे की मंदिरापासून आपल्या मेन रोडपासून ब्रिज आहे त्यापासून मंदिरापर्यंत यायला तर ती रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो थोडासा आम्हाला जाणवतो, तो जाणवतो.
अडचणीत येतो,
बाकी मधले जे जागा मालक आहेत ते वेगळे ते देतात, यात्रेपुरता आपल्याला
देतात ते
म्हणजे सहकार्य करतात,
सहकार्य करतात.
सहकार्य करतात.
पण कायमस्वरूपी आम्हाला तो रस्त्याचा जर मिळाला, कायमस्वरूपी मिळालं तर ते आम्हाला देवीच्या दृष्टीने, यात्रेच्या दृष्टीने आम्हाला फायद्याचं होईल.
तर बरं होईल,
तीच एवढीच अडचण आहे.
काही सामान वगैरे आपण आणू शकतो देवासाठी वगैरे सगळं ते.
दुसरी गोष्ट, मंदिर आमचं हे पुरातन आहे, आमच्या दृष्टीने खूप पुरातन आहे. आम्ही संकल्पना केली अशी की भविष्यात आम्हाला ते मंदिर
मी आता थोड्या वेळात त्याच प्रश्नाकडे वळणार होतो.
जीर्णोद्धार करायच्या उद्देशाने.
म्हणजे आता आपण हे बघतोय की आता आपलं हे मंदिर जे आहे, जे आपले कोकणातले जेवढ्या वास्तू आपण बघतो, त्या जेवढी देवळं आपण बघतो, जेवढी कोकणातली रत्नागिरी जिल्ह्यातली आपण जेवढी मंदिरं बघतो, ती सगळी कौलारू वगैरे आहेत किंवा लाकडांनी ती बांधलेली आहेत. आता आपण आपल्याच देवीचा आपण उत्सव, आपल्या देवीचा आपण मकर जे बघतोय ते आपल्या लाकडी खांबावरतीच उभा आहे आणि आता आपण त्याची आणखी म्हणजे लादी किंवा वगैरे असं आपण हे करून त्याला सुशोभित केलेलं आहे, बरोबर. पण आता ह्याच्यापुढे आपण आता जो जीर्णोद्धाराचा विषय आपण आता तुम्ही मामा काढला, मग ह्या जीर्णोद्धारासाठी म्हणजे काही असं आपण कोणाची मदत किंवा काही आपण कुठून देणगी वगैरे ह्या स्वरूपात आपण स्वीकारू शकतो का?
स्वीकारू शकतो, स्वीकारू शकतो.
स्वीकारू शकतो.
आमचे प्रयत्न चालू प्रयत्न चालू आहे.
चालू आहे,
पण यथाशक्ती जेवढा आमचा कमिटीमार्फत होईल त्यातला आतलं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. दरवर्षी थोडं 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 करत चालू आहे. आमच्याकडे पुरेसा निधी जमा झाल्यानंतर आम्ही ते जीर्णोद्धाराचा विषय हाती घेणार आहोत.
असं एक संकल्पना आहे आमची की तिचं मंदिर उभं करायचं आहे. कुठूनही आम्हाला निधी मिळाला तो स्वीकारायची व्यवस्था आहे आपल्याकडे.
आणि जे मूळ देवस्थान आहे ह्याच्या गाभाऱ्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा चेंज करणार नाही, जो मूळ आहे तेच आपण तिथे ठेवणार आहे.
नाही, मूळ आहे ते
कारण आपण इथे, कारण
हा, मूळ आहे ते.
मूळ आहे ते
हे देवस्थान आहे ते स्वयंभू आहे, त्यामुळे
स्वयंभू आहे.
स्वयंभू आहे.
आपण इथे मूर्तीपूजन कुठल्याही प्रकारचं करू शकत नाही, म्हणजे लावू शकत नाही मूर्ती.
नाही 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 येऊ शकत नाही.
मग ह्याच्या मागे काही वेगळं कारण असतं का? म्हणजे मला जाणून घ्यायचं आहे की हे जे स्वयंभू देवस्थान आहे, मग येथे पाषाणरूपी ते स्वरूप आहे, मग ह्याला एक आपण कुठलं रूप द्यावं असं तुम्हाला कधी वाटलं का?
नाही, कारण
नाही होत.
नाही नाही.
तिला कुठलं रूप द्यायचं? ते पाषाणरूपी मंदिर आहे, देवी
हां.
ते स्वयंभू असल्यामुळं
आहे, तिचा जर फोटो चित्र जर हे लावायचं तर ते शक्य होणार नाही.
बरं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की तिचं कोणतं रूप आहे हे आपण जाणून घेण्यापेक्षा ती ज्या रूपामध्ये आहे आणि तिचे आशीर्वाद तुमच्यावरती आहे, म्हणजे
आहे ते हा
आहे,
आपल्या सगळ्यांवरतीच आहे थोडक्यात, तर ते कायम राहावेत.
कायम राहावे,
राहावे.
मग
ते अबाधित राहायला पाहिजे.
अध्यक्ष म्हणून मामा मी असं विचारतो, म्हणजे अध्यक्ष म्हणून तुम्ही ह्याच्या पुढचा जो कार्यक्रम आहे तो आणखीन कसा कसा चांगला करता येईल ह्यासाठी तुमचे प्रयत्न कसे चालू राहतील?
मंदिराचं जे सुशोभीकरण आहे आम्हाला हे मुळात आधी मंदिर संगमावर आहे, दोन नदीच्या संगमावर असल्यामुळं, पण दोन्ही साईडचं कंपाऊंड वॉल म्हणजे एक साईड आम्ही झाले, पण आम्हाला ती आणखी ती दोन साईडचं करायचं आहे, ती संकल्पना आहे.
बरं, बरोबर.
पुन्हा मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे हा महत्त्वाचा विषय आहे, ती संकल्पना आहे. म्हणजे त्या ह्याच्या पाठीमागं आम्ही आहोत. सगळ्या ग्रामस्थांचं सहकार्य असतं, जे सहकार्य करणारे समोर आहेत लोक आपापल्या परीनं आपला वेळ द्या वाया घालून तिथे श्रमदान करतात, कामं करतात. त्या हिशोबानं आमची वाटचाल पुढे चालू आहे. सकाळी पहाटे अभिषेक देवीचा करतो 4 वाजता. 4 वाजल्यानंतर महाआरती होते, तिची पूजा होते. पूजा झाल्यानंतर आरती होते. आरती केल्यानंतर मग त्यानंतर देवीच्या भोवत्या होतात.
बर, या किती वाजच्या दरम्यान करतो आपण ज्या भोवत्या आपण जे म्हणतो प्रदक्षिणा, सकाळी 6च्या दरम्यान आपण, म्हणजे सकाळी आपण 4, म्हणजे सकाळी आपण 4च्या आरती झाल्याच्या नंतर आपण ती सुरुवात करतो.
भोवत्या 6च्या दरम्यान होतात. सकाळी 6, 5:30 6च्या दरम्यान, म्हणजे आरती झाल्यानंतर हा सुरुवात करतो.
अच्छा,
दर्शनाला ज्यावेळी त्या भाविक येतात, कोणाचे नवस असतात, नवस फेडायचे असतात, नवस बोलायचे असतात. कारण स्वयंभू देवस्थान हे असल्यामुळं असं भाविकांना प्रचिती आली, त्याच्यामुळे लोक नवस आवर्जून करतात. त्या पूर्ण होते, ही 100% पूर्ण होते. म्हणून आणि ह्या 3 वर्षात ज्यांनी ज्यांनी नवस केले त्यांना त्याची प्रचिती आली. त्या देवीची ती ख्याती आहे, कारण नवस तिथे पूर्ण होत आहे. जो भाविक सांगतो माझा असं असं आहे, मग हे कांबळे असतील, मी असेल, आम्ही ते नवस बोलतो त्यांचे,
बरं.
म्हणजे गाराणं वगैरे आम्ही घालतो
बर.
गाराणं घालतो आम्ही आणि मग त्यांनी तो आपला हे करायचं.
ते आम्ही
बरीच लोकांना त्याच्या प्रचिती आल्या, त्याच्यामुळं लोक आणखीन आकर्षित झाले देवीकडे होत आहेत.
आता वरती आदर्श वसाहत झाले, रवींद्रनगर झाले आहे, ह्या लोकांची पण आम्हाला बरीपैकी साथ असते ह्या कार्यक्रमाला. बरेचसे भाविक असतात.
म्हणजे पंचक्रोशीमधले.
हा, पंचक्रोशी म्हणजे बाहेरचे लोक पण येतात.
बरोबर,
म्हणजे दरवर्षी भाविक एवढे वाढत चालले.
बरीचशी साथ असते आम्हाला.
दरवर्षी वाढतात.
आता बाहेरच्या गावातून सुद्धा, बाहेरच्या ह्याच्यातून सुद्धा भाविक इथे येतात.
महाप्रसाद वगैरे असतो
काही वेळेला काय होतंय, यात्रा झाल्यानंतर सुद्धा भाविक येतात. हा, यात्रा झाल्यानंतर सुद्धा भाविक येतात. एखादा आम्ही याचं शिबिर घेतो, आरोग्य शिबिर मंडळामार्फत घेतो.
बर.
दुसरा एखाद्याला म्हणजे शाळेचे विद्यार्थी जे होतकरू आहेत त्यांचा सत्कार समारंभ वगैरे असतो, मान्यवरांचा सत्कार असतो. आणि नंतर मग रात्री 10 वाजता एक नाट्यप्रयोग होतो.
हां.
आणि दिवसभर भजनं हे देवाची भक्तीचं हे चालूच असतं,
हा, भजनही चालूच असतात. मोत्या झाल्यानंतर भजनही चालूच असतात.
आणि म्हणजे सगळे पंचक्रोशीतली सगळी भजन मंडळी इथे
चालूच असतं.
हा, त्याला आम्ही आमंत्रण करतो.
आपलं भजन देवीच्या इथे मांडून,
8 वाजेपर्यंत त्यांना टायमिंग देतो रात्री,
हो, रात्री 8-9 वाजेपर्यंत चालू असतं.
हा, महाप्रसाद हा असतोच, कंटिन्यू.
चालूच असतो.
एकदा हे झालं की मग टायमिंग आम्ही ठेवलेलं आहे, त्या टायमिंगमध्ये महाप्रसाद जो येईल भाविक त्याला महाप्रसाद असतो.
म्हणजे जेवढे भाविक येतील त्यांना सगळ्यांना
हो हो, जेवढे भाविक येईल
हो,
महाप्रसाद चालूच असतो.
त्यांना महाप्रसाद.
सांस्कृतिक कार्यक्रम आता इथे करतो, त्याच्यामध्ये आपण हे सहल वगैरे पण करतो का?
हा, बरा तो चांगला प्रश्न विचारला, कारण कार्यक्रम झाल्यानंतर किंवा व्हायच्या अगोदर सुद्धा आम्ही सहल करतो. पण सहल जी करतो ती वैयक्तिक खर्च करून जो या त्या सहलीमध्ये सहभाग घेतो तेवढ्यापुरतीची सहल असते, ती काही मंडळाची किंवा समितीची सहल नसते. आणि ज्याला आवड आहे देवस्थानाला भेट द्यायची ते सहलीला सहभागी होतात. पण जो सहलीला खर्च येतो तो प्रत्येकजण जो येतो भक्तगण तो स्वतः वैयक्तिक, म्हणजे तो गाडीपासून जेवणापर्यंत सगळा खर्च तो स्वतः वैयक्तिक करतो. ऑर्गनाईज म्हणजे जे हे करायचं असतं ते आयोजक म्हणून आपण समिती करतो.
आयोजन.
अच्छा, म्हणजे त्याला जो खर्च येतो तो वैयक्तिक प्रत्येक सभासद आपला आपला करतो, त्याचा मंडळाशी काही संबंध नाही.
हा, तो टोटली वैयक्तिक, हा, आपापला खर्च करतो, काही एक रुपयाचा पण संबंध नाही.
अच्छा. आणि म्हणजे पण ही जे आपण सहल ऑर्गनाईज करतो प्रत्येक कुठल्याही देवस्थान आपण सहसा करून देवस्थानांचीच सहली आपण हे करतो, पण त्या सहली जे आयोजन करण्यामागचा उद्देश काय आहे?
देवस्थान. उद्देश असा की जे लोक आहेत, म्हणजे जे भक्तगण आहेत किंवा गावातील लोक आहेत, त्यांना कुठंतरी एकत्र ठेवण्यासाठी, म्हणजे एकजूट एकी राहण्यासाठी ते आयोजन असतं.
म्हणजे सहलीच्या माध्यमाने सगळ्या गावातली सगळी वेगवेगळ्या ग्रुपमधली मुले एकत्र यावीत आणि एकमेकांचे विचार एकमेकांना देवाणघेवाण व्हावी आणि त्याच्यातून एक चांगलं काहीतरी घडावं
एकत्र यावे, तिच्या देवाणघेवाण व्हावी ह्याच्यासाठी ती म्हणून ती सहल आयोजित करतो.
बरं. आता ह्याच्यामागे परत आता मी एक दुसरं पण पाहिलं की आपल्या इकडे आपण उत्सवापूर्वी किंवा उत्सवानंतर पण आपण जेवणाचं पण आयोजन करतो, सामुदायिक जेवण वगैरे आपण जे करतो.
सामाजिक.
म्हणजे मी बऱ्याचदा बघितलं इथे की आपल्या मंदिराच्या बाहेरचा जो सभामंडप आहे त्याच्यामध्ये माणसं वगैरे जेवताना वगैरे मी पाहिलेली आहे, इव्हन मी सुद्धा जेवलेलो आहे.
बरोबर.
तर म्हणजे हे जे आयोजन करतात ह्याचा मंडळाशी काय संबंध आहे किंवा म्हणजे काय हेतू काय ह्याचा पण?
काही नाही, ह्याचा हेतू असा आहे की मंडळाचा तिथे काही हे नसतं, म्हणजे जेवण जे होतं आम्ही काय करतो, जे मंडळामध्ये लोक आहेत, जे गावातले लोक आहेत, त्यांचा वाढदिवस येतो, तो वाढदिवस साजरा करतो, जो उत्सव मूर्ती असतो तो जेवण देतो.
बर. बर.
वाढदिवस जो होतो तो 200-300 रुपयाचा केक काढून समिती करते किंवा जे ठराविक लोक असतात ते असतात, म्हणजे तिथे काही सगळेच असतात असं हे नाही, ज्यांना आमंत्रित असतात ते येतात, वाढदिवस साजरा करतात. एखादा वाढदिवस ज्याचा साजरा करतो आपण, जो उत्सव मूर्ती असतो त्याच्या मनात असतं, एखादा म्हणतो मी चला मी तुम्हाला जेवण घालतो, तो वैयक्तिक जेवण घालतो.
बर.
कुठल्याही समितीचा, म्हणजे जी समिती आहे भराडीन उत्सव समिती आहे, त्याचा त्याशी काही संबंध नाही. आणि वाढदिवस असेल, एखाद्याला कुठला तरी पद मिळाले असेल, आता उपसरपंच ज्यावेळी झाले कलमडे उपसरपंच झाले म्हणून त्यांनी जेवण दिलं.
बर.
कोणाचे वाढदिवस झाले, जॉईंट वाढदिवस झाले, त्या दोघांनी मिळून जेवण दिलं.
बर.
त्याच्यामुळे त्या समितीचं काय किंवा पैसे काढून जेवण जर करायचं असेल तर एक 100 रुपये काढून प्रत्येक जण 10 जण 20 जण असे करून
म्हणजे तेही सभासदाकडून आपण स्वतःचीच खर्च करून.
हा स्वतःचा काही कोणाचा एक रुपया म्हणजे आपण ह्याचा घेत नाही, समितीचा किंवा कुठल्या ह्याचा घेत नाही, आणि त्याचा हिशोब असतो. त्याच्यामुळे काही कुणी असं म्हणू पण नाही
म्हणजे म्हणजे समितीचा आपण हिशोब वगैरे पण आपला क्लिअर ठेवतो.
क्लिअर क्लिअर असतो.
म्हणजे कोणत्याही प्रकारचं समितीशी संबंध.
2 रुपयाचा हिशोब पण क्लिअर असतो. वैयक्तिक आम्ही उलट खर्च करतो, अंध मेहनत करतो, त्यांचा मेहनताना सुद्धा घेत नाही. जे आता हा जे तिथे मंदिरामध्ये सुशोभीकरणचा विषय आहे, म्हणजे स्टेज भरणं, कंपाऊंड वॉल करणं, बाकी कुठलाही जरी असलं तिथे जे लोक काम करतात ते आपला स्वतःचा मेहनताना पण घेत नाही.
हो, ते मागासच्या आपल्या प्रश्नांमध्ये आपण सांगितलं.
फक्त त्यांना आम्ही थंड बिंड आणून समिती देते.
हां, हां.
हे चहा पाण्याचा खर्च असतो तो तेवढाच हे करतो, तो मेहनताना वगैरे काय घेत नाही, फ्री सगळं काम करतात.
म्हणजे चहा पाण्याचा जो काही खर्च असतो तो आपण करतो.
फावल्या वेळात ते सुद्धा, म्हणजे असं काही दिवस मोडून वगैरे ते हे करत नाही, रात्रीच्या वेळेला काम करतात, जसा वेळ मिळेल तसा ते काम करत असतात. आता
म्हणजे आपल्याला देवळामध्ये देणगी रूपामध्ये वगैरे जे आपल्याला काही येतं, देणगी येते किंवा कोणाकडून वर्गणी येते, ते आपण पूर्णतः देवळाच्या कामासाठीच आपण.
हा देवळाच्या कामासाठी खर्च करत असतो.
हां.
उत्सवाला सुद्धा देणगी येते ती पण त्या ह्याच्यात, आणि त्याच्यातनं जी शिल्लक राहते त्याच्यातनं देवळाचं कुठे काय पडझड झाली आहे किंवा कंपाऊंड वॉल करणं किंवा आणखी काय करणं, हे त्याच्यातनं आम्ही करत असतो.
बरं. बरं. ॲक्चुअली कशामुळे कसं कसं प्रकारे आपण जो सांस्कृतिक कार्यक्रम जो करतो त्याचा पण जो खर्च आहे तो पण आपण वैयक्तिकच करतो, भले तो सांस्कृतिक असला तरी.
हा वैयक्तिक तरी वैयक्तिक हे करतो.
खूप आनंद वाटला. बऱ्याचशा गोष्टी इथे क्लिअर झाल्या आणि माहितीही पडल्या. तर प्रेक्षकांना हे आता पूर्णपणे समजलंच असेल आपल्या भराडी देवी उत्सवाचं जे महात्म्य आहे आणि इथे कोणत्या कशा प्रकारे हा उत्सव साजरा केली जाते आणि त्याचा लाभ कसा भाविकांना मिळतो हे आतापर्यंत सगळं म्हणजे प्रेक्षकांना कळलंच असेल.
यावर्षीची उत्सवाची तारीख 3 व 4 फेब्रुवारी 2025 ही विसरू नका आणि दर्शनाचा अवश्य लाभ घ्या.
आणि माझी अशी विनंती असेल तुम्हा सर्व प्रेक्षकांना की जेवढ्या शंकेने तुम्ही इकडे येऊन या देवीजवळ आपलं गाऱ्हाणं मांडून आपण आपल्या त्रासातून बाहेर व्हावं आणि त्रासमुक्त व्हावं, त्याचा आशीर्वाद, ह्या देवस्थानाचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना भरपूर प्रमाणात लाभावा. तुमच्या मनोकामना ज्या इच्छा काय आहेत त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात आणि हीच देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आज आपल्या इथे संभाषण संपवतो. धन्यवाद.